आपल्याला दुसरा मुठ्या भेटलेला आहे. आपण आपण बालदीमध्ये टाकू. दोन मुठे भेटलेले आहेत आपल्याला. अजून एक मुठ्या भेटलेला आहे आपल्याला. हा मोठा आहे, साईज बघू शकता याची, मोठी आहे. इथे एक मुठ्या दिसलेला आहे आपल्याला. पाच मुठे झालेले आहेत आता. तुला का चिंबोरी पाहिजे होती ना तुला? हा छोटा देऊ का तुला छोटा? नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडे भरपूर असा पाऊस आलेला आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत मुठे पकडायला. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुठे कसे पकडतात ते दाखवणार आहे. तर चला बघूया. इथे आपल्याला पहिल्याच मुठ्या भेटलेला आहे. हा बघा, असा मुठे असता. आता आपल्याला दुसरा मुठ्या भेटलेला आहे. हा पण आपण बालदीमध्ये टाकू. दोन मुठे भेटलेले आहेत आपल्याला. अजून एक मुठ्या भेटलेला आहे आपल्याला. हा मोठा आहे, साईज बघू शकता याची, मोठी आहे. इथे दोन मुठे भेटलेले आहेत आपल्याला एकाच ठिकाणी. इथे एक मिळालेला आहे, अजून एक आहे, अजून एक मुठ्या मिळालेला आहे. इथे एक मिळालेला आहे. इथे दोन तीन आपल्याला मुठ्या एकाच जागी मिळालेल्या आहेत. इथे मुठ्यासारखे दिसतात, या खेकडी आहेत. अजून एक इथे मुठ्या भेटलेला आहे. बिलामध्ये जायत होता तो, बिलात घुसत होता, त्याला आपण पकडलेला आहे. चल चल.
इथे बघू शकता कसा गवत खायला घेऊन चाललेला आहे. बरेच मोठे भेटलेले आहेत आपल्याला. अजून बघू आपण. ते पकडा बघा.
त्यानं माझा पाय धरून ठेवलाय.
भेटला. किती भेटलेत बघू. बालदी भरली.
पिसच भेटले पप्पा. ते काढलं गरम होते ना.
गेला गेला बिलात. इथे मोठ्या बिलात गेलेला आहे.
बाबा त्रास
आलो.
पिल्लो कसं बाबा
आता पाऊस कमी झालेला आहे. आपल्याला भरपूर असे मुठे भेटलेले आहेत पहिल्या पावसातच. पहिला पाऊस पडला काही मुठे असे बिलाच्या वर येऊन राहतात.
दिया दीदी आता तू
इथे एक दोन भेटलेले आहेत एकाच जागेवर. इथे एक तिसरा आहे. बिलाच्या वर येत होता, पकडलेला आहे. इथे बघू शकता त्या मुठ्याने बुटाला चावा घेतलेला आहे. बिलातून निघताच त्याच्यावर पाय द्यायला लागते, नाहीतर डायरेक्ट बिलामध्ये जातो, मग भेटत नाही.
वा.
छोटासा पिल्लू भेटलेला आहे.
बाबा कमीच.
आज आपल्याला पहिल्या पावसाचे एवढे मोठे भेटलेले आहेत. या मुठ्यांची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, मुठे कसे बनवायचे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पावसाळ्यामध्ये मुठे पकडायला जाता का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि ही व्हिडिओ नक्की शेअर करा.